नमस्कार सर्वांना, शुभप्रभात, शुभ सकाळ. तर बाहेर पाऊस चालू आहे, बाहेर जायचं होतं आज. दूध आणायला सुद्धा जाता आलं नाही आज. होय, काजल काय करते बघा इकडं.
आज कोरा चहा प्यायला लागते, कोरा चहा प्यायला लागते आज.
हम्म?
पाऊसच एवढा बाहेरच जाता येईना झालंय. ते म्हणले होते आणतो, नको म्हणलं पावसात.
दुधाला सकाळपासून पूर्ण पाऊसच चालू आहे, पाऊस उघडाना झाला आहे है ना आज.
यांची पण तब्येत बरी नाहीये, रात्रीपासून सर्दीने जाम झालेत.
आणि
गोळी घेतली तरी थांबाना सर्दी.
काजलला सुद्धा 2 दिवस झाला बाहेर जायचंय फिरायला. काल नाही नेलं, आज पण नाही जाता यायचं, आज घरातच बसायचं.
हा, करमना झालंय, कुठेच जाता येईना. दवाखान्यात पण जायचं, दवाखान्यात बी जायला व्हायना पावसाने. जोरात चालू आहे आणि बाहेर भिजलं का परत डोकं दुखतंय पावसात.
दरवाजा गेट लावून येतो. पूर्ण पावसाचं वातावरण पूर्ण सकाळपासून तसंच आहे. होय,
या नाश्ता करायला.
काजल बनवते आता पोहे.
म्हणलं पोहे आणि
तिला म्हटलं शिरा वगैरे खा, म्हणजे मला तिखट खाते.
तिखटच खा, तिखटच बनवते, तिखटच खाऊ वाटतं, गोड नाही खाऊ वाटत ते.
तर कोरा चहाच बनवू आता. कोरा म्हणजे काळा चहा.
हा, काळे चहा बनवते आणि पोहे बनवते.
आज काळा चहा वरच दाखवा कढई.
पोहे पण आवडतात मला, पोहे पण आवडतात मला. कढीपत्ता कसा झालाय 2 दिवसातच सुकला.
काय झालं? काय ते कढीपत्ता,
हां, भांडे राहिले तर घासायचे थोडे, रात्री उठलेले मी.
शेंगदाणे.
आज नाश्ता मी बनवते.
तर मग थोड्या वेळाने शापू करायचं आहे.
पोहे भिजवलेत.
ते शापू आपलं हे व्हायला लागला, पिवळा पडायला लागला बरं काजल.
नाही, बनवून टाकते पटकन थोड्या वेळाने.
तरी रात्रीच निसून ठेवला आहे तो, तरी सुद्धा तसा झाला आहे ते.
हा, नाही म्हणजे आता पालेभाज्या तशाच भेटतात, काय करणार.
शेपू ना
हां, आतमध्ये खराब होता अर्धा तरी तो. अर्धा तर टाकूनच दिला, 2 गड्ड्या घेतल्या होत्या, 20-20 रुपयाच्या दिल्या त्या बी.
मला नाही वाटत आज उघडणं काजल पाऊस. बाहेर जायचं होतं काजलला.
मला लय बोर झालंय, रडायला येऊ राहिलं मला घरामध्ये. हा ना, अडाणी होऊ राहिलंय,
काजलला बाहेर जायचं होतं. वातावरण बघा तुम्ही बाहेर इकडं झालं आहे सगळं, सगळं पाणी पाणी पाणी, पाऊस पण झाला आहे, नुसता पाऊस.
कुठेच जाता येईना. सकाळपासून असं रडू वाटायला लागलं. बाहेर जायचंय, बाहेर बी जात नाही. सकाळी उठल्या उठल्या बघितलं पाऊस चालू आहे, कसं तरीच वाटलं.
एका ताईची कमेंट होती, काजल तुला मम्मी पप्पाची आठवण येत नाही का तुला, आपण जो व्हिडिओ बनवला आहे तो त्याच्यावरती.
नाही येत मला आठवण. त्यांनी कधी काय माझ्यासाठी तसं केलंच नाही ना. मी लहानपणापासून आत्याकडे आहे. मम्मी पप्पाशिवाय राहू शकते, आत्याशिवाय नाही राहू शकत. तिची आठवण येते मग मला. मम्मी पप्पा काय तिकडं गेलं तरी मला बोर्डिंगला टाकून द्यायचे. थोडे दिवस होते मी तिकडं, जास्त नव्हते. मला पण आठवण यायची सुरुवातीला, नंतर नंतर काही सवय लागून गेली. आता नाही आठवण येत मला. आता यांच्याशिवाय करमत नाही. तिकडं गोंधळ घाला सगळे. अजून नाही कोण लागत. आठवण यायला समोरच्याने आपल्यासाठी काहीतरी सांभाळलं असेल किंवा काही केलं असेल तर आठवण येते माणसाला. काही गोष्टी नसतात आपल्या नशिबात सोडायच्या. मला पण वाटायचं रक्षाबंधनला जावा गावाकडं, भावाकडं, तिकडं, पण बोलवत नाही.
सगळे एकत्र आले तर, सगळे एकत्र आले तर राव वाटायचं का?
हां, पण ते त्यांचं त्यांचं राहतं.
ते त्यांचे त्यांचेच हे करायचे.
मी किती वर्ष झालं माझ्या भावाला राखी पण बांधली नाही माहिती आहे का?
तो कुठं येते?
लहान आहे तो माझ्यापेक्षा. जाऊ द्या, जे ते ज्याच्या त्याच्या ह्याच्यात कामात आहे, आपण काय बोलणार. पप्पा बोलतात आधी मधी, मम्मीची नाही आठवण येत मला.
हळद नाही घेतली का?
घेते ना, टाकते.
नॉर्मल टाक.
अंगावर उडेल तेल.
तू बाजूला हो.
अजून काय म्हणता?
काय नाही,
अजून काय काय कमेंट आल्या?
कमेंट्स भरपूर आल्यात. आपण व्हिडिओज बनवायचा आहे कमेंट्सचा.
रात्री यांनी माझा व्हिडिओ काढला 2:30 वाजता. एक ताई म्हणतायत की दादा काही बोलून नका म्हणून नाही का खाताना. ते बोलत नाही. त्यांचं म्हणणं होतं की मला का उठवलं नाहीस एवढ्या उशिरा, 2:30 वाजता का उठले. मी म्हटलं हे दमलेले आहेत, गोळी घेतले, सर्दी झाले, नको उठवायला म्हटलं त्यांना. म्हणून मी उठले आणि बनवत बसले, पण मिरचीमुळे त्यांना जाग आली.
तिला पण तिला अगोदरच मी दूध वगैरे पी म्हटलं, तिनं पिलं नाही दूध. मग नंतर काय भूक लागलीच ना.
हा, ते असं फ्राय केलेलं वगैरे नको खाऊ म्हणतात, मॅगी खाऊ नको म्हणतात. बाकी मग बनवून देतात जे पाहिजे ते. जास्त मी काम नाही करत आता सध्या तरी, थोडं कमीच आहे. बाकी सगळं आवडतं.
ती एका ताईची कमेंट मला सुद्धा, सर्दी वगैरे झाली म्हणे, काळजी घ्या, नाहीतर काजलला सर्दी लागेल, ती पण आजारी पडेल. तर नक्कीच
सर्दी आता नॉर्मल पावसामुळे होतेच.
सर्दी म्हणजे मला हे स्वयंपाकघरामध्ये जरा जो तेलाचा वगैरे धूर निघतो ना, त्याने मला हे होतं, ॲलर्जी होते.
ठसका सहन नाही होत.
पण शिंका वगैरे येतात त्याने थोडा वेळ राहतो ते, जे अर्धा एक तास, नंतर परत नॉर्मल होतं.
मला बरं नसलं की यांनाच करायला लागतं मग. मला जर बरं नसेल मग तेच करतात ना, मग चेहऱ्यामुळे त्रास होतो.
आता सध्या आता हिनं मिरची टाकली, ठसका यायला लागला मला, त्यामुळे मी जरा दूर आलो.
काळजी खूप घेतात, असं काही नाही आहे काही. खायला जे नाही ते ते उलट जबरदस्ती खाऊ घालतात.
थांबलाय जरा पाऊस काजल नॉर्मली, पण नाही, फवारा चालू आहे.
माझं नशीब, माझं नशीब आता.
नशीब नाही, फवारा चालू आहे.
किती दिवस झालं फिरायला जाऊ वाटायला लागलं मला, लय वैताग आलाय घरात घरात.
तरी लय फिरलेत काजल तू.
त्यामुळे सवय लागली मला.
तू कुठे घरात थांबली नाही अजून, पण लय फिरली.
कुठं फिरते हो?
डॉक्टरने सांगितलं तरी फिरू नको, तरी फिरलीस तू गाडीवर.
कुठं दवाखान्यात जाणं, तेच तेच चालू आहे, दुसरीकडे कुठं जाणं.
तरी पण बाहेर गेलीस की जास्तीची.
थोडंसं फिरते खाय प्यायला.
तर या पोहे खायला गरम गरम.
गरम गरम पोहे.
आणि चहा बनवते का मी बनवू?
नाही बनवते मी. आज तुम्हाला सुट्टी, आज तुम्हाला सुट्टी, आज मला बरं वाटतंय मस्त पैकी.
काळा चहा बनवतो. चपाती पण आहे, मला चपाती गरम कर.
दोन चपाती राहिल्यात, दोन नाही दीडच चपाती राहिली होती, खाता येईल नंतर, राहू दे.
मग राहू दे तसंच येतो. राहू दे. चहा चपाती खाईल मी.
कढीपत्ता लय मोठा आहे हो. कढीपत्ता.
मोठ्या पानांचा आहे.
हा.
तिने फ्री नाही दिला, तिने वेगळा विकत दिला ना तुला 10 रुपयाचा.
हो, देत नाही मला फ्री मध्ये, का माहिती मला बघून का फ्री देत नाही.
तू कोथिंबीरची जुडी जरा पूर्ण घेतली असती तुला फ्री दिला असता.
मागत नाही मी. असं काही नाहीये, 10 रुपयाची घेतली तरी देतात. मी पिंपरी चिंचवडला होते तेव्हा घ्यायची मी.
तिने वेगळा विकत दिला.
तिकडं होते तेव्हा घेत नव्हते का मी? त्या मावशींना सांगतात द्यायच्या, पण असं कधी गरज नव्हती पडली मला.
हां
आमच्या इथं ठरलेलं होतं ना, ते आपण जायचं बघा भाजी घ्यायला तापकीर चौकात, तर त्या द्यायच्या.
हां.
आता कधी अचानक गेले ना शॉक होती ना, एवढ्या दिवसांनी कशी आली.
झाला आता मला सुरू <coughs> नाक व्हायला सुरू होतं लगेच त्या धुराने. <coughs> ही सर्दी नसते, ही ॲलर्जी असते.
या गरम गरम.
थोड्या वेळापुरती 1-2 तास मला तसा त्रास होतो, मग परत परत लेवल होतं, आपलं नॉर्मल होऊन जातं.
हम्म.
हां,
त्यांना धूळ वगैरे बाहेर गाडीवरचा प्रवास पण आवडत नाही.
डॉक्टरांना दाखवायचं आहे मला. जास्तच व्हायला लागलं आता ह्या हल्ली 1-2 वर्षामध्ये जास्त व्हायला लागलं आहे.
हम्म.
तेव्हा मी आजारी पडलो होतो का, तेव्हापासून मला त्रास व्हायला लागला जास्त.
त्या कावीळमध्ये तर बापरे लय येड्यावानी केली होती.
कावीळपासून पूर्ण बॉडी लू हे झाली माझी.
पूर्ण असे डोळे बिळे पांढरे करायचे, मला लय भीती वाटायची.
पूर्ण
दवाखान्यात एकदा तर असंच बोलले.
तरी आता 1 वर्ष झालं, आता ताप वगैरे नाही आला ना रे? ताप नाही, काही नाही, फक्त हे नॉर्मली सर्दी वगैरे नॉर्मली होतच असते, ॲलर्जेटिक आहे, जास्त नाही.
नाही, इकडं आल्यापासून नाही. ही खिडकी उघडते आज,
उघड नॉर्मल, कारण दूर दूर झाला जरा फवारा.
तुम्हाला बी त्रास नाही होणार. मला काय करणे, कोथिंबीर टाकणे.
फ्रूट पडले तसे, फ्रूट बी खाल्ले नाही मी.
काल रात्री तेच सांगत होतो मी तिला, फ्रूट वगैरे होते.
कॉर्न होते घरामध्ये.
फ्रूट वगैरे होते, ॲपल आहे, हे काय तुला <coughs> मँगो पण आहे आतमध्ये, आंबा पण आहे.
मका. मक्का आणली होती म्हणलं खाईल. टायमिंग दुपारी काय नव्हता. कैऱ्या लय खाल्ल्या यावेळेस.
हं?
तो भाजीवाला पण हसायला लागला मला. कैऱ्या किती नेता म्हणे.
कैरी माहिती आहे का, 180 रुपये किलो होती, तरी आम्ही घ्यायचो. एक एक दोन दोन किलो घेऊन ठेवायचो मी.
आता गेलो की हसतात ते.
स्टार्टिंगला कैरी म्हणजे मार्केटमध्ये आल्या नव्हत्या त्यांच्या, आहे ना रे,
हो.
तेव्हापासून.
काय झालं हो?
त्यांचं हे चाललंय. टाकी भरायला लावली असेल त्यांनी, मोटर चालू असेल. तर स्टार्टिंगला कैऱ्या आल्या पण नव्हत्या मार्केटमध्ये त्यावेळेस, 180-200 रुपये किलो कैरी होती, है ना रे तेव्हा.
हम्म.
तरीसुद्धा आपण घ्यायचो, म्हणून ते हसतो आपल्याला, म्हणून तो म्हणतो हं?
असं एक एक किलो घ्यायचे.
अरे हाय की दूध पिशवी काजल, तू त्या दिवशी आणली काय?
अरे लक्ष मी बघितलंच नाही.
डेअरीची नाही, आपली नॉर्मल याची दूध पिशवी आपण आणली त्या दिवशी, डेअरी बंद होती तेव्हा.
दूध नाही चांगलं ते. दूध नाही बरोबर लागत. डेअरीचं दूध लय भारी लागतं आणि ते शाई असते ना तर आणखीन भारी चहा होतो. मला आवडतं. जाऊ दे, आता सध्या पुरतं झाला जुगाड.
त्या दिवशी सकाळी आणली होती ना दोन पिशव्या.
हा, ते पाहुणे आले ते त्यांच्यासाठी आणली होती. कॉपीराईट आहे ना, बंद करा.
नाही येत.
नका हो करा.
आवाज येतोय ना? नाही येत. थोडी जरी गाणं पकडलं कॉपीराईट येत आहे ना.
हा ना, रिकामं डोक्याला ते. या गरमागरम पोहे खायला. या गरमागरम पोहे खायला. मला गरम गरम आवडते खायला, थंड झालं खाऊ वाटत नाही.
मध्ये कट केला ना, परत परत ते एकत्र करावं लागते व्हिडिओ मग.
हम्म. थोडं गॅस पण केलता. पहिले पोहे बनवले ना दुपारी राहायला तर मी खायचे आईकडं, मला लय आवडतात पोहे.
चहासाठी तुला मी चायपत्ती जास्त टाकू नको, कडू होते ती.
हा, ते मला पहिला अंदाजच येत नव्हता, ती बारीक आणली ना.
तुला अंदाज नाही कळत तुला. पातेलं आणि पाणी, अद्रक, अद्रक धुवून घेत ना.
चायपत्ती चेंज केली ना त्यामुळं अंदाज.
दूध चांगलं असेल का हो पण हे?
त्याची डेट बघ की. आता तापून बघ.
नाही त्याच्यावर दिलेलं काही तसं बघा.
दे इकडं. अरे यार, सांडलं खाली. इथं आहे बघ काहीतरी. यूज बाय 17 जून आहे.
गाळून घे.
17 जून आहे, आज तर 19 आहे. बघ तापून तर बघ.
हां.
तापून बघ.
चहा झालाय.
उकळलाय चहा.
उकळतंय ना.
चांगलं निघालं दूध ते. तरी त्याच्यावरती एक्सपायरी लिहिली होती त्यांनी.
हो, चांगलं आहे. लिहिली आहे का? मला नाही दिसलं.
17 तारीख, 17 जून म्हणते.
तुमचा कप.
तरी आम्ही ते पुडीचं दूध येत आणत नाही. त्या दिवशी घरी मित्र आला होता सकाळ सकाळीच, म्हणजे त्यामुळं आम्ही डेअरीला गेलो.
डेअरीचं चांगलं. हम्म.
मी तर डेअरी उघडी नव्हती सकाळी.
चहा पोहे बनवले होते मग पटकन.
मला लवकर जायचं होतं सकाळी 6:30लाच, त्यामुळं इथं दुकान उघडत, त्यामुळे आम्ही 2 पिशव्या आणल्या होत्या. मी ती एक पिशवी तशीच ठेवली काजलनी मध्ये.
<laughs> बाहेरून मस्त लक्षच नाही राहिलं मला पण. आणि
आणि काल जे दूध आणलं ते डेअरीचं होतं, 1 लिटर गाईचं दूध. ते चांगलं असतं ते.
आम्ही बाहेरून असतो.
आणि हे जरा आता पावडरसारखं लागतं, वेगळंच लागतं हे दूध.
वेगळं लागतं ते.
जाऊ दे, काळा चहा पिण्यापेक्षा बरं आहे.
पहिलं पुण्यामध्ये होतो तेव्हा ते गोकुळ आणि अमूलचं भेटायचं ना, ते दूध भारी भेटायचं. झाला चहा.
तुला पण सर्दी झाली काय? अलर्जी झाली?
थोडी त्याच्या मिरच्यामुळे आता धुवा.
माझ्यामुळे नाही झाली ना?
नाही हो, तुमच्यामुळे नाही झाली. त्यांच्यामुळे नाही बिमार पडत. बिमार पडले तर मी दम काढत नाही, लगेच पळते.
ला आता गरम गरम चहा.
वाफा निघू राहिला. मी पोहे खाणार लगेच.
पोहे प्लेट घे ना. ती मोठ्या घे ना प्लेट, बारक्या घेते.
नको राहते. मोठे नको.
नको, ते चमचे आहे ना तिथं ठेवलेले. जरा तुला चमचे सापडत नाही.
नाही, चमच्यान मा पोट नाही भरत.
आता नाही का मग?
मी हातानेच खाते, मग पोट नाही भरत चमच्याने. मस्त झालं.
तर बघत राहा व्हिडिओ मस्तपैकी.
पहिले मी पोहे बनवायचे ना, असे कडक कडक व्हायचे, लय राग यायचा मला, लय मनापासून बनवायचे, जमत नव्हते मला.
हां, आता जमत नव्हते ना?
आता मस्त होतं ते बघा. या गरमागरम पोहे खायला.
माझे फेवरेट आहेत. मला आवडते पोहे, उपमा जास्त आवडतं.
चल तिकडे.
आपण मुंगांची भजी बनवू.
बरे.
चहा.
मी घेतो माझ्या एका हातात.
लिंबू नाही आणला मी. थांबा, लिंबू घेते.
लिंबू घे.
पित्त होत नाही मग लिंबूनी.
चहा घे तुझा.
हा.
तर या गरम गरम चहा प्यायला आणि पोहे खायला. चहा, कांदा पोहे आणि चहाचा बेत सकाळचा है ना रे?
लिंबू कसा कापावा?
आडवा, उभा नाही.
माहिती आहे, पण ते असं अर्ध कट करून ठेवला होता ना.
लिंबू कसा कापावा म्हणे.
अहो, इथून कट करेल होता मी, म्हणलं कसं कापावं.
मला नको आहे. तर मी चमचा आणतो तुला.
तुम्हाला पाहिजे लिंबू?
तुझा चहा राहिला तिथं.
तुम्ही घ्या हे.
चमचा नको ना?
नाही, मला पाहिजे. टोस्ट घेऊ?
तोच पाहिजे तुला?
हा, एक.
घे.
बघा, तुम्ही म्हणले पाऊस कमी झाला, अजून जोर आला पावसाला.
मी म्हटलं तुला आज दिवसभर तुला घरातच बसणे. आज आज कुठं फिरायला जायचं आज पावसाळा?
नका हो.
हा.
वैताग येते माहितीये का मला घरामध्ये.
आज नाही कुठं जायचं, आज गप्प बसायचं घरामध्ये.
काय मग व्हिडिओ बनवत बसायचं, कमेंट वाचत असतो आम्ही कंटिन्यू. कमेंट्स पण छान छान यायला लागल्यात.
व्ह्यू कमी आहे पण कमेंट्स वगैरे मस्त आहे.
नाही, आता आपण बरेच दिवस गायब होतो, त्याच्यामुळे झालं असं.
हां.
येतील परत हळूहळू.
बरेच दिवस म्हणजे 3 वर्ष झालेत त्याला. ते 3 वर्षा अगोदर आपण रेग्युलर ब्लॉग चालू केले होते, डेली असेच. तर बघत राहा व्हिडिओ आमचे असेच आणि छान छान कमेंट करा. जांभळावरती तर मी अगोदर म्हणजे सर्च केलं, काळं होतं आहे का तसं तसं काही नाही आहे.
नाही,
म्हणजे त्यांनी चांगले हे भेटतात म्हणे आपल्याला, चांगलं असतात खाणं, तसं काही नसतं, काळं वगैरे होत नाही. हां, नाही पण चांगलं असतात ना, खाल्लेले चांगले आहेत, बरं झालं चांगलं खाल्लं.
मी जास्त नाही खाल्ले, एवढे पण नाही खाल्ले नॉर्मल.
आणि बाकीचे फळं फ्रूट तर चालूच आहे, जसं लागेल तसं ती स्वतः मनानं खाते, तिला कोण जबरदस्ती म्हणजे करत नाही मी खास म्हणून.
जबरदस्ती करत नाही तुम्ही, जबरदस्ती करतात खा खा म्हणून.
ज्या दिवशी खाल्लं नाही त्या दिवशी करतो, कळलं का?
कधी भूक लागते, कधी लागत नाही.
चला मग भेटूया परत एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. बघत राहा व्हिडिओ.
कमेंटचा बनवू एखादा सेपरेट.
चला, चॅनलवर नवीन असाल
चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर आणि चांगले चांगले कमेंट्स करा. बाय.